महाराष्ट्रातील राजकीय संकट कमी होण्याचे चिन्हे दिसत नाहीत. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. सातत्याने बैठका होत आहेत, मात्र तर काहीही निष्पन्न होत नाही. दरम्यान एक मोठी बातमी समोर येत आहे. प्रत्यक्षात eknath shinde यांनी अजूनही पराभव स्वीकारलेला नाही. ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नसल्याचा दावा करत असले तरी त्यांच्या या दाव्यात काहीही वेगळेच असल्याचे दिसून येत आहे. वास्तविक शुक्रवारी मुंबईत महायुतीची मोठी बैठक होणार होती, मात्र अचानक शेवटच्या क्षणी eknath shinde यांनी खेळी करत ही बैठक रद्द केली. shivsena पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी शुक्रवारी अचानक राजकीय वातावरण गरम केले आहे. भाजपचे सर्वोच्च नेतृत्व जो निर्णय घेईल तो मान्य करणार असल्याचे त्यांनी 2 दिवसांपूर्वी स्पष्ट केले होते. मात्र दिल्लीत झालेल्या महायुतीच्या बैठकीत amit shah यांची भेट घेतल्यानंतर eknath shinde यांचा दृष्टिकोन पुन्हा बदलल्याचे दिसत आहे. शुक्रवारी त्यांनी अचानक आपल्या गावी जाण्याचा निर्णय घेतला. शुक्रवारी मुंबईत महायुतीची मोठी बैठक आयोजित करण्यात आली असून या बैठकीत महाराष्ट्राची कमान कोणाकडे असणार हे स्पष्ट होणार होते. अशावेळी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. eknath shinde यांचा संताप संपत नाही. दिल्लीतील भाजपची ऑफरही त्यांनी नाकारल्याचे बोलले जात आहे. पक्षाच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार शिंदे यांना केंद्रात मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली होती, परंतु त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की ते केवळ राज्याच्या राजकारणाशी संबंधित आहेत, त्यांना केंद्रात रस नाही. eknath shinde आल्यानंतर लगेचच महायुतीची बैठक आयोजित केली जाईल असे मानले जात आहे. शिंदे शनिवारी परत येऊ शकतात आणि याच दरम्यान महायुतीच्या बैठकीत महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा केली जाईल. 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्र्याच्या शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू आहे. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. आता पुढे काय होणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे.